आता तुम्ही बघणार आहात सापाचा थरार व्हिडिओ, असा व्हिडिओ की जो तुमचे होश उडवेल. तर असा व्हिडिओ आहे की एका सापाने, चिमुकल्या सापाने त्याच्या तोंडापेक्षा 3 पटीचे अंडे हे गिळले आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो अंडे आपल्या शरीरात तोंडावाटे घेत आहे. तर हे तुम्ही आता पाहू शकता हे कशामुळे होते, मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर सापाच्या खालचा जबडा आणि वरचा जबडा हा जॉईंटमध्ये अटॅच असतो आणि जॉईंटमध्ये अटॅच असल्यानंतर तोही निघूही शकतो. तर जेव्हा सापाला काही गिळायचे असते त्याच्या 2 पट किंवा 3 पट, तर तो त्याची खालचा जबडा आणि वरच्या जबड्याचा जॉईंट जो आहे तो तेथून त्याचा सुटत असतो, म्हणजे निसटत असतो. तर अशाच प्रकारचा हा व्हिडिओ आहे. तर त्याला गिळंकृत करण्यासाठी त्याने खालचा जबडा आणि वरचा जबडा तो ॲटोमॅटिक सुटत असतो. तर अशाच प्रकारे हा व्हिडिओ आहे.